विवाह ही एक सुंदर आणि नाजूक नात्याची गोष्ट आहे. यात प्रेम, विश्वास, सहकार्य आणि समजूतदारपणा याला खूप महत्त्व असते. नातं जपण्यासाठी संवाद महत्त्वाचा असला तरी काही गोष्टी प्रत्येक वेळेस सांगणं आवश्यक नसतं. काही गोष्टी स्वतःपुरत्या ठेवणं किंवा योग्य वेळेची वाट पाहणं हे नातं अधिक मजबूत आणि सौहार्दपूर्ण बनवते. त्यामुळे विवाहित जीवनात समतोल राखण्यासाठी काही गोष्टी स्वतःपुरत्या ठेवणं योग्य ठरतं. पहिली गोष्ट म्हणजे इतरांशी झालेल्या किरकोळ गप्पा किंवा मनातील क्षणिक अस्वस्थता. त्या क्षणी आपण काही बोलून जातो, पण त्या गोष्टी कायमच्या नात्यावर परिणाम करू शकतात. त्यामुळे प्रत्येक छोट्या गोष्टीचा अहवाल देण्याची गरज नाही. काही गोष्टी मनात ठेवून शांतपणे विचार करणे नात्यात समजूत वाढवते. दुसरी गोष्ट म्हणजे वैयक्तिक आर्थिक खर्च. प्रत्येक व्यक्तीला काही वैयक्तिक खर्च असतो, जो ताबडतोब शेअर करण्याची गरज नसते. विश्वास महत्त्वाचा असला तरी प्रत्येक गोष्ट सांगण्याने गैरसमज निर्माण होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या मनातील असुरक्षितता किंवा स्वतःबद्दलचे नकारात्मक विचार. हे बोलून आपण स्वतःलाही कमी लेखतो आणि समोरच्याला अनावश्यक ताण देतो. वेळोवेळी स्वतःचा आत्मविश्वास वाढवत राहणं गरजेचं असतं. चौथी गोष्ट म्हणजे इतरांच्या कौतुकाची किंवा त्यांच्या यशाची तुलना. जर आपण सतत इतरांशी तुलना करत राहिलो तर नात्यात अंतर निर्माण होऊ शकते. म्हणूनच ही भावना मनात ठेवून सकारात्मक विचार करणं आवश्यक असते. पाचवी गोष्ट म्हणजे काही वैयक्तिक छंद किंवा आवडी ज्या आपल्या वेळेपुरत्याच असतात. प्रत्येक गोष्ट समोर शेअर केल्याने काही वेळा समजून न घेण्याची शक्यता असते. त्यामुळे काही गोष्टी आपल्या मनाचा आनंद टिकवण्यासाठी स्वतःपुरत्या ठेवणे योग्य. सहावी गोष्ट म्हणजे एखाद्या वादाचा किंवा मतभेदाचा क्षणिक राग. त्या क्षणी बोललेले शब्द नात्यावर कायमचा परिणाम करू शकतात. त्यामुळे थोडा वेळ घेऊन शांतपणे संवाद साधणे अधिक फायदेशीर ठरते. सातवी गोष्ट म्हणजे इतर लोकांबद्दलचे नकारात्मक मत. एका क्षणासाठी वाटलेली नाराजी कायमच्या नात्यात तणाव निर्माण करू शकते. त्यामुळे अशा गोष्टी मनात ठेवून सकारात्मक विचारांचा आधार घेणे गरजेचे असते. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःच्या भावना ज्या अजून परिपक्व नाहीत किंवा ज्यावर आपण काम करत आहोत, अशा गोष्टी लगेच शेअर न करता त्यावर विचार करून योग्य वेळ आल्यावर चर्चा करणे नातं जपण्यासाठी आवश्यक असते. नातं म्हणजे फक्त सर्व गोष्टी शेअर करणं नाही, तर योग्य वेळ आणि योग्य शब्द निवडून संवाद साधणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं.
विश्वास आणि प्रेम यावर आधारित नात्यात समजूतदारपणा आवश्यक असतो. काही गोष्टी मनात ठेवणं म्हणजे लपवणं नाही, तर नातं जपण्यासाठी सजग राहणं होय.